नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत रव्याची खीर रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इकडे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला चांगलं गरम झाले की त्यामध्ये रवा ॲड करून घ्यायचा आहे. ते मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि हा बारीक रवा आहे. शक्यतो बारीक रवा असतो त्याचीच रव्याची खीर चांगली होते, तर बारीक रवाच घ्यायचा. इकडे मी आता रवा जो आहे तो चांगला भाजून घेणार आहे. रव्याचा कलर सोनेरी रंगाचा किंवा खरपूस असा झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला रवा छान बारीक मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. तर इथं कंटिन्युअस मी हा रवा भाजते, कारण खालून तो जळणार नाही किंवा करपणार नाही याची आपल्याला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला सतत तो असा भाजत राहायचा आहे. जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट नक्की करा ही रेसिपी आवडली तर. तर आपल्याला हा रव्याचा कलर जो आहे तो हळूहळू चेंज होत आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की रव्याचा कलर जो आहे तो सोनेरी असा झालेला आहे. आणि आता यामध्ये मी दूध ॲड करणार आहे. तर मी इथे गरम दूध घेतलेलं आहे. दूध जे आहे ते व्यवस्थित आपल्याला रवा आणि दूध हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अजून दूध ॲड करणार आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की मी दूध अजूनही ॲड केलेलं आहे यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स केलं आहे. तर ही अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. तर खूपही पातळ नाही आहे आणि खूपही घट्ट नाही आहे. तर ही ही जी कन्सिस्टन्सी आहे ती प्रॉपर कन्सिस्टन्सी आहे. फारही आपल्याला वेळ उकळून नाही घ्यायचे जेणेकरून त्याची जास्त घट्ट खीर होणार नाही. तर आता मी जितक्या रवा घेतला होता तितकी मी साखर ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित रवा, दूध आणि साखर मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही विलायची आणि जायफळ देखील घालू शकता, जेणेकरून त्या खिरीला एक छान चव येईल. आणि इकडे आपली खीर जी आहे ती तयार झालेली आहे. तर ही खीर तुम्ही पोळीसोबत सर्व करू शकता.